दाद्या सर, तू पेपरवर करतोय बरं का फक्त, आणि ते पण हॉस्पिटलच्या, लक्षात राहू दे. आणि माझ्या सही खाली सही करशील आणि म्हणशील दिला हक्क सोडपत्र, असं नको करू. हो, नको करू. हॉस्पिटलचं आहे, लक्षात राहू दे.
हे मृत्यूपत्र आहे. ते हार पण आणले घालायला. हे ओरिजिनलच आहे, त्यासाठी मारतोय मी.
नाही नाही, म्हणूनच सांगते, येणार आहे माघारी, जाणार आहे लगेच सोडून तुला.
झालं ना?
तुला माहिती का यांनी त्या सह्या का घेतल्या?
दवाखान्यात आहे.
आपली जरी पिढा गेली तर सगळी जबाबदारी तुझी.
सिस्टर, काय जर झालं जबाबदार आहे बरं का, लक्षात राहू दे.
ए, मी काय म्हणलं ऐकलं का तू?
काय?
तुझी बहीण जर झटक्यात गेली समजा, टेन्शन गणगणिनी, त्यावर जबाबदारी येणार आहे, मग सही करायची का नाही?
हे बघ कसं आहे, हे का लिहू साक्षीदाराच कसं आहे घेतात, जर पेशंट गेलं तर पेशंटच्या प्रॉपर्टीचा सगळा हक्क हा साक्षीदारांना असतो, म्हणून हे
का?
नाही, असं जमणार नाही हं.
सह्या असतात, आहे का नाही?
हे जमणार नाही, मी आत्ता सांगते.
असं असतंय ते.
मी कुठेही नाव लागून देणार नाही घ्यायचं.
नाही नाही, मग जबाबदारी जर घ्यायची ना तर प्रॉपर्टीवर हक्क पाहिजे ना, का नुसत्याच जबाबदाऱ्या उचलायच्या? आयुष्याची 30 वर्ष जबाबदारी घेण्यातच व्हायला घालवल्यात ना, आता काहीतरी वेगळं करायचंय. आलं लक्षात?
नाही नाही, सह्या करू नको तू, कॅन्सल ऑपरेशन.
आता गेलं कागद.
कॅन्सल ऑपरेशन कॅन्सल. काय सांगा, प्रॉपर्टी सह्या घेतल्या तर.
यांच्या सह्या झाल्या, सगळं झाले, मी काय, माझं काय? स्वयंपाक आणायचं मी हॉस्पिटलला, डबे वागवायचे मी, सगळं आणायचं मी, बाकी सगळं यांचं काय? मला पाहिजे ना काहीतरी, गेली बिली तर प्रॉपर्टी हिस्सा.